15 ते 16 दिवसापासून mohol तालुका हा सोलापूर जिल्ह्यातील अत्यंत ज्वलनशील तालुका बनला होता. त्यामागचं कारण हे तसंच मोठं होतं, कारण या तालुक्यानं आजपर्यंत बरेचसे अन्याय सहन केलेले आहेत आणि वर्तवणी लावलेले आहेत.
मागं सारखं पॅक झालं.
त्याच पद्धतीचा आज हा मोठा mohol तालुक्यावरचा अन्याय होता. अप्पर तहसील कार्यालय अनगरला येऊन जाण्याचा हा जो माजी आमदार rajan patil घाट घातला होता, त्याला आम्ही mohol तालुका सर्वपक्षीय बैठकीत एक नाव देऊन त्याला आम्ही समिती स्थापना केली. mohol तालुका बचाव संघर्ष समिती स्थापना केली. या समितीच्या मार्फत आम्ही एक जन andolan उभा केलं. या जन आंदोलनातून आम्ही अनेक प्रकारचे andolan केले. त्या आंदोलनाला सर्व प्रकारचे मोहोळचे स्वाभिमानी नागरिक हे उपस्थित होते. आज या mohol गावात असा कोण व्यक्ती नाही, असा कुठला घटक नाही की तो या आंदोलनाशी निगडीत आहे. ह्या mohol तालुक्यात शहरात अशा प्रत्येक माणसाची एक भावना होती की अरे बाबा, आपलं हे गाव तालुक्याचं गाव आहे, परंतु एक अनगरसारखं छोटंसं गाव हे आपल्या गावावर दादागिरी जे करत आहे याचा आपण विरोध केला पाहिजे. ही प्रत्येक मोहोळवासियांची भावना होती. या भावनेला वाचा फोडण्याचं काम या बचाव समितीच्या मार्फत सर्व पक्षाच्या नेत्यांनी केलेलं आहे. आज या mohol तालुक्याचा जर का ह्या सर्व पक्षीय नेत्यांनी जर यापुढं
आता अशा कुचा देईन काय.
ही ताकद कायम ठेवली तर आज त्यांच्याकडे जी सत्तेचा माज आहे, तर त्यांच्याकडे जी आमदारकी आहे, ती आमदारकीच्या जीवावर जी माज केला जातो तो माज उतरवण्यासाठी यांच्याकडून पहिल्यांदा ही आमदारकी हिसकावून घेतली पाहिजे.
उभा राहिल्यावर दाव माझ्यावर काढतो. उभा राहिल्यावर मग चालू देणार नाही, पायात पाडतो. जाताना दोघ जण आपण खाली जातो.
त्यासाठी या सर्व पक्षांनी हा लढा फक्त अप्पर तहसील कार्यालय रद्द होण्यापुरता मर्यादित न ठेवता तो सत्तेच्या पायरीपर्यंत गेला पाहिजे. सत्तेच्या चौकटीच्या पुढे जाऊन आपण त्या सभागृहात आपला माणूस गेला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं ह्या ठिकाणी आपले सर्व पक्षीय नेत्यांचे कर्तव्य आहे. आणि आपल्याला जर का ह्या mohol तालुक्यात सर्व नेत्यांनी जर एकजूट केली तर आपण mohol तालुका बचाव संघटना करण्यापेक्षा, संघर्ष समिती करण्यापेक्षा त्यांना असं करावं लागेल की अनगर बचाव संघर्ष समिती करावी लागेल. एवढी ताकद या नेत्यांची तयार आहे, परंतु आपल्याला एकीचं बळ कायम दाखवावं लागेल, एकीचा कायम आपल्याला सूर ठेवावा लागेल.
टाळी वाजवा, टाळी वाजवा म्हणलं.
त्यांना एकच रूल माहीत आहे, डिवाइड अँड रूल. इंग्रजांनी जो तो नियम काढला होता, फोडा आणि राज्य करा, तो नियम ह्या वेळेस प्रत्येक वेळेस होतो. परंतु या इलेक्शनमध्ये जर का कोणता आपला मित्रपक्ष असेल किंवा कोण काय असेल तर त्यानं वेगळी भूमिका मांडायचा प्रयत्न केला तर त्याला आपण सगळ्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न करून आपल्यात घेतलं पाहिजे. नसेल ऐकत तर त्याला आपण वाराला एखाद्या खाड्यासारखं बाजूला काढलं पाहिजे, कारण अशा लोकांनापासून विघ्न संतोषीपणा निर्माण होतो आणि आपल्यात डिवाइड करण्याचं त्यांचं जे विरोधक आहेत ते सफल होऊन जातात.
Mohol तालुका संघर्ष समितीच्या ज्या ज्या नेत्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आहेत, उमेशदादा पाटील असतील, विजयराजदादा डोंगरे असतील, राजाभाऊ खरे असतील, चंद्रराज चौरे असतील, दीपकरावजी मेंबर असतील, सुनील चव्हाण असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, नागेश सोनकळे सर असतील, सोमेश आबा असतील, काकासाहेब देशमुख असतील, अप्पासाहेब देशमुख असतील, मनोहर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत. वयाचे एवढे वय होऊन सुद्धा त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी उभारतात. त्यांचं या ठिकाणी मी सर्व समितीच्या वतीने मी आभार आहे. आणि ह्या सर्वांनी एक विनंती केली, त्याचप्रमाणे एक मी विनंती करतो की आपलं हे उपोषण या सर्वांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून आपण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करावं, एवढी मी विनंती करतो.